डोंबिवलीतील शाळांना मनसेचे निवेदन हिंदी भाषा सक्तीला बळी पडू नका सरकारचा दबाव आल्यास मनसेच्या शाखेशी संपर्क साधण्याचे आव्हान देशातील इतर राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्ती नसताना महाराष्ट्रातच शाळांमध्ये हिंदी भाषा सक्ती का असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उपस्थित केला आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्ती नको असे पत्र मनसैनिक मुख्याध्यापकांना देतील असे सांगितले होते गुरुवार एकोणीस तारखेला डोंबिवलीतील शाळांमध्ये मनसे पदाधिकारी व मनसैनिकांनी मुख्याध्यापकांना निवेदन दिले हिंदी भाषेला बळी पडू नका सरकारकडून जर आपल्यावर दबाव येत असेल तर मनसेच्या शाखेशी संपर्क साधावा असे आवाहन केले मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांच्या आदेशानुसार आणि मनसे नेते तथा माजी आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांच्या सूचनेनुसार शाळांना निवेदन देताना यावेळी कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर डोंबिवली शहर प्रमुख राहुल कामत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना डोंबिवली शहराध्यक्ष मिलिंद म्हात्रे विधानसभा सचिव उदयजी वेळासकर कल्याण ग्रामीण विधानसभा सचिव अरुण जांभळे महिला शहर सचिव कोमल पाटील शहर संघटक प्रतिभा पाटील स्मिता भणगे सुमेधा थत्ते शहर सचिव संदीप उर्फ रमा म्हात्रे उपशहर अध्यक्ष श्रीकांत वारंगे प्रेम पाटील प्रतीक देशपांडे परेश भोईर विभाग अध्यक्ष कदम भोईर रवी गरुड प्रदीप चौधरी संजय चव्हाण तसेच उपविभाग अध्यक्ष शाखाध्यक्ष महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते सर्वप्रथम केंद्र शासनाचा जो हिंदी भाषा सक्तीचा जो निर्णय आहे त्यामागे घरंगळत जाणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो खाली अवबत सन्माननीय राजसाहेबांनी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की लहान मुलांना हिंदी सक्तीची गरज नाही कारण ही हिंदी सक्ती केवळ महाराष्ट्रातच होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे महारा या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री ज्या गुजरातमधून येतात त्या गुजरातमध्ये सक्ती नाही किंवा जी दाक्षिणात्य जी राज्य आहेत मग काही केरळ असेल कर्नाटक असेल तामिळनाडू असेल आंध्र प्रदेश असेल यांच्यासारख्या ठिकाणी अशा कुठल्याही सक्तीचा निर्णय केंद्र सरकारने किंवा तिथल्या तिथल्या राज्य सरकारने घेतलेला नाही परंतु मग हा निर्णय महाराष्ट्रातच का घेतला महाराष्ट्रात ज्या मुलांना ज्या वयात मराठी गैर शिकता येणार नाही त्या मुलांना त्यांच्यावरती ची सक्ती का करावी आणि जर अशी हिंदी सक्ती करायचं असाल तर या हिंदी सक्तीच्या आडून तुम्ही मराठीचा अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न करणार आहात का हा दाट संशय आहे आम्हाला आणि मराठी ही आपलं अस्तित्व आहे मराठी भाषा ही आपली अस्मिता आहे आणि हिच्या बाबत कुठलाही हिला बट्टा लागू नये याकरता सन्माननीय राजसाहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली त्यांनी आज सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना एक स्पष्ट पत पत्र लिहिलेलं आहे की सरकार जरी हिंदी सक्तीचा जरी आपल्यावरती आग्रह करत असेल तर आपण त्या हिंदी सक्तीला बळी पडू नये आपण त्या हिंदी भाषा शिकवण्याला विरोध करावा आणि आपल्यावर जर कोणी दबाव आणला सरकारमार्फत तर आमच्याकडे जरूर यावं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व मुख्याध्यापकांच्या पाठीशी थांबपणं उभी असेल काल सन्माननीय राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदमध्ये शासनाला ही त्यांनी पत्र दिलं आहे की पहिलीपासून जर तुम्ही हिंदी भाषेची जी सक्ती केलेली आहे जो जी, जी आर काढलेला आहे आणि जी पुस्तकं छापायला घेतलेली आहेत तर ती महाराष्ट्रावर जर ही लहान पहिली ते पासून तुम्ही हिंदी शिकवता ही लहान मुलांवर खरं म्हणजे ते वर्णन तर आहेच परंतु महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवर मराठी संस्कृतीवर हा घाळा आहेक्षरसात केलेला घाळा आहे आणि ही मराठी डोई ड्रोही हा सरकार आहे आणि या माध्यमातून हिंदीची आज या ठिकाणी काय गरज आहे हिंदी खरं म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये का नाही शिकवत साऊथ इंडियमध्ये का नाही शिकवत तुम्ही गुजरातमध्ये का नाही शिकवत मग हिंदी तिथं सक्ती का नाही केली तुम्ही महाराष्ट्रातच ह्या तुम्ही राज्य शा शासना हे केंद्र शासनाचा धोरणकार राबवता या दृष्टिकोनातून काही लॉबी आहेत की ज्यांना महाराष्ट्रात आल्यावर मराठी भाषेची पोटदुखी आहे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिंदीची सक्ती होते की काय किंवा मराठी भाषा ही एवढी गोड भाषा छान भाषा ही अशा तुम्ही दुबवण्याच्या मागे लागले आहे की असं आम्हाला आता या सरकारच्या बद्दल मनात असलेली सल्य सरकारच्या मराठी भाषेबद्दल असलेला सल्य असं आम्हाला वाटतं आहे त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक शाळेला या ठिकाणी जाऊन त्या मुख्याध्यापकांना विनंती करतो आहे की सुरुवातीला ही विनंती असेल त्यानंतर स सन्मान्य राजसाहेब ज्याबद्दल आदेश देतील हा पूर्ण आंदोलन होईलच परंतु तुम्ही जबरदस्तीने जर हिंदी शिकवायला सुरुवात केली तर आम्ही आंदोलन करू या दृष्टिकोनातून पहिला एक सन्मान्य साहेबांचा पत्र आम्ही प्रत्येक शाळेला घेतो आणि या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट अजून सांगायची आहे की जर कुठल्या बुक डेपोमध्ये हिंदी भाषेची जर पुस्तकं विकताना आम्हाला दिसली तर आम्ही या डोंबोलीतील तमाम श शहरातील बुक डेपोना आवाहन करतो की त्या आंदोलनाला तुम्ही सामोरे जाण्याची तयारी ठेवा